तर या कोस्टल रोडमुळे मुंबईकरांचा वेग वाढणार आहे, प्रवासाचा वेळही वाचणार आहे. त्यामुळे त्यामुळे अर्थातच उत्सुकता आहे कोस्टल रोडच्या उद्घाटनाची आणि त्यावरनं प्रवासाची. तर आज पार पडत असलेल्या कोस्टल रोडच्या उद्घाटनासाठी इथले स्थानिक आमदार Aaditya thackeray, सुनील शिंदे आणि स्थानिक खासदार अरविंद सावंत या महाविकास आघाडीतल्या आणि खास करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतल्या तीनही महत्त्वाच्या नेत्यांना निमंत्रण मिळालंय. मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं छापल्या गेलेल्या पत्रिकेवर या तिघांची सुद्धा नावं नमूद आहेत. त्यामुळे या प्रकल्पाच्या उद्घाटनाप्रसंगी कार्यक्रमासाठी तीनही नेते हजर राहतात का याची चर्चा रंगू लागली आहे.
लोकसभा निवडणुकांसाठी निवडणूक आयोग कोणत्याही क्षणी आचारसंहिता जाहीर करू शकतो आणि त्यामुळेच राज्य सरकारच्या वतीनं राज्यातल्या महत्त्वाच्या प्रकल्पांचं लोकार्पण मोठ्या प्रमाणामध्ये होताना पाहायला मिळतंय. राज्य सरकारच्या वतीनं लोकार्पण करण्याचा धडाकाच लावल्याचं पाहायला मिळतंय. आज मुंबईतल्या वरळीमध्ये कोस्टल रोडचं उद्घाटन पार पडतंय आणि या सोहळ्यासाठी आपण पाहतोय वेगवेगळे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे महाविकास आघाडी सरकारमधले एक महत्त्वाचे नेते असणारे, मंत्री असणारे Aaditya thackeray, ज्यांचा हा लोक विधानसभा मतदारसंघ आहे, त्यांना देखील आजच्या कार्यक्रमाला निमंत्रित करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडी सरकारसोबत असणारे खासदार अरविंद सावंत जे या लोकसभा मतदारसंघाशी संबंधित आहेत, या विधानसभेशी संबंधित असणारे स्थानिक आमदार Aaditya thackeray, यासोबतच विधान परिषदेचे आमदार सुनील शिंदे जे महाविकास आघाडीसोबत म्हणजेच Aaditya thackeray यांच्या शिवसेनेसोबत आहेत, या सर्व महत्त्वाच्या आमदारांची या ठिकाणी नावं पाहायला मिळ-, मिळत आहेत. तर दुसरीकडं विधान परिषदेवर असणारे राजहंस सिंह जे भाजपचे आमदार आहेत त्यांचं देखील नाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी असणार आहेत, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार, दीपक केसरकर, मंगल प्रभात लोढा या सर्व महत्त्वाच्या नेत्यांची नावं आपल्याला या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाहायला मिळत आहेत. महत्त्वाची बाब ही आहे की विधानसभा मतदारसंघ ज्यांचा आहे ते Aaditya thackeray आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत का हे महत्त्वाचं राहणार आहे, कारण कोस्टल रोडच्या या कामामध्ये महत्त्वाचा वाटा जर कोणाचा असेल तो Aaditya thackeray यांचा होता, त्यामुळे आज ते या कार्यक्रमाला येत आहेत का हे पाहावं लागेल. तर दुसरीकडे आपण पाहतोय या ठिकाणी भव्य स्टेजची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. सर्व मान्यवरांना निमंत्रित या ठिकाणी करण्यात येणार आहे. समोर आसन व्यवस्था देखील मोठ्या संख्येनं करण्यात आलेली आहे. अनेक स्थानिकांचा खरं तर मच्छीमारांचा या प्रकल्पाला विरोध होता, मात्र त्यांच्याशी चर्चा करून यातून मार्ग काढत कुठेतरी हा प्रकल्प आता पूर्ण होताना पाहायला मिळतोय. एक या मार्ग प्रकल्पातली मार्गिका आज सुरू होते, तर दुसऱ्या मार्गिकेचं देखील लवकरच लोकार्पण होणार असल्याची माहिती आहे. कॅमेरामन गजानन बाळापूरकर, निलेश बुदावले, ABP Majha, मुंबई.
तर शिवसेनेचे नेते आजच्या उद्घाटन प्रसंगी आणि खास करून Aaditya thackeray उपस्थित राहतात का याची चर्चा रंगू लागली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.